हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? हो का, आज तुमचं दाजी उशिरा जाणार आहेत कामाला. रात्रीच आल्यात आहे. आणि त्याच्यात त्यांच्या बायकोची तब्येत उलशीक बिघडल्यावर झाली आहे.
आता 10 वाजलेले आहेत. मी 2 तासात माघारी परत ते पोरीला डबा द्यायला जायचं का जायचं?
जाऊ द्या, राहू द्या, नका जाऊ. हा, तालुक्याला जायचं होतं त्यांना, म्हणलं सामान आणायला जावा, पण ती काय झालंय, कवा जायचं आणि कवा यायचं म्हणतात.
हा.
मग त्याच्यामुळं म्हणलं राहू द्या, नका जाऊ मग काय.
काय?
तर आता मी पण भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, आंघोळ ही करायची. आता मला बऱ्याच जणी मला सारख्या कमेंट आंघोळी बद्दल करतात म्हणून. हो का, गोळी घेऊन आला आहे का माझ्यासाठी?
अंग दुखत आहे ना.
हो का? कसं अंग जरी दुखत असलं तरी खाणे खाऊन पिऊन ही झाली,
या अजिबात नाही घ्यायची. हा?
खाऊन पिऊन बसली मी.
जाणार परत तुम्हाला.
ती काय झालं भाऊ बहिणींनो विषय, काल जरा लय टेन्शन मध्ये होती आणि हो का, ही टेन्शन घेतलं की मग ही माझं असं असतंय.
साबण नाही.
टेन्शन घेतलं ना की काय होतं भाऊ बहिणीनं, माझं जरा बिघाडतं, तब्येतीवर असर होतो. हो का, चटई हातारली मी इथं झोपायला आणि जम्पर शिवायला बसली होती, पण मनच लागना झालंय. त्याच्यामुळं काय हो का, आहे का,
इरे.
पाणी लावलंय गिझरला गरम व्हायला,
आहे ना, साबण नाही ना.
पाणी लावलंय गिझरला. गोळी खाती एक आणि बसती. तर काल बहीण गेली तिकडं योगिता माहेरला आणि मी काय नाही गेली बरं का. आता त्याच्यावर मला माझ्या व्हिडिओ सकाळी मी एक टाकला होता, परत काय मी व्हिडिओ टाकला नाही. का टाकला नाही तर माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं मी काल झोपली होती भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं माझा काय व्हिडिओ आलाच नाही. आणि काल मी किती वाजता झोपली होती तुम्हाला सांगते, 3 वाजता झोपली असेल काल. 3 वाजता, काल 3 वाजता जी झोपली ती सकाळी आज मी उठली. रात्री मी जेवण नाही केलं काय नाही, मग तशीच झोपली. आणि दुखत होतं ना माझं, पुरींला लावलं होतं मी दाबायला माझं हातन ती, म्हणजे ही दाबायला लावलं होतं, मग तशीच मला झोप लावून गेली. गोळी खाती, बरं वाटत जरा उलसं.
तर <clears throat> काल फोन पण केलता मी, म्हणजे झोपायच्या आधी. परत काय मी काल 2-3 वाजल्यापासून काय परत फोन नाही केला माहेरला. तर काल सकाळी मी एक व्हिडिओ तर टाकला होता भाऊ बहिणीनं, तुम्ही तर बघितला. आणि नेमकं कशावरनं भांडणं झाली, काय झालं, ही मी पण विचारत होती ना तिकडं. आता त्याला विचारलं की बाबा कशावरनं भांडणं झाली, कशावरनं नाही. तर आता राजाला विचारल्यावर राजाने सांगितलं त्याच्या पद्धतीनं, त्याच्या बायकोनी सांगितलं त्याच्या पद्धतीनं. आता ती त्यांची त्यांना माहिती कशामुळं झालं, काय झालं. त्याच्यामुळं आता नवरा बायकोची भांडणं होती, नवरा बायकोच्या भांडणात काय आपण काय एवढा विषय घेत नाही भावा बहिणींनो. पण त्याच्या सासरच्या माणसांनी ती ही केल्यामुळं बोलली होती. पण आता तिथं त्याची बायको म्हणते असं झालं तसं झालं. आता ती बघितलं असेल तुम्ही काल व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं कसं आपण पण बोलत नाही, कारण की आपण तिथं उपस्थिती नसल्यामुळं आपण काही बोलू शकत नाही. आता ही ह्यांच्या पद्धतीनं सांगतात. आता राहिली गोष्ट तर त्याच्या बायकोला पण पटाय पाहिजे असं म्हणलं. म्हणजे मला पण वाटलं की बाबा ही एवढं भांडणं तणणं झाली आणि त्याची बायको काल स्वतःहून आली, तो तर म्हणतच होता येऊ नको. आता काल बहीण गेली तिकडं, म्हणलं होईल बघ विच, म्हणजे ती बघल नेमकं काय झालंय काय नाही. आता आव्याला नीट सांगता येईना, ती त्याच्या पद्धतीनं त्यो सांगतोय, तिच्या पद्धतीनं ती सांगती. ह्याच्यामुळं आपल्याला माहितीच नव्हतं काय त्यांचं खरं कारण काय झालं काय नाही, हे माहितीच नव्हतं. त्याच्यामुळं मी पण काय जास्त त्याच्यावर बोलले नाही. आणि राहिली गोष्ट तर त्या दोघा नवरा बायकोचं तर सतत सारखं भांडण चालू असतं, त्यांच्यात तर आपण काय बोलतच नाही भावा बहिणींना. विषय असा झाला. आणि योगी गेल्या म्हणलं काहीतरी कळलं. आता योगीला विचारलं नेमकं काय झालं काय नाही, तर योगी म्हणली काय ती सांगतोय त्याच्या पद्धतीनं, ती सांगते तिच्या पद्धतीनं, खरं कोणाचं धरावं. त्याच्यामुळं म्हणली मी पण नाही काय बोलली. तर भाऊजाई काल मला म्हणत होती तुम्ही पण या इकडं, भावाला सांगा दोन गोष्टी. तर म्हणलं आता तू तर व्हिडिओच्या मध्ये मोठ्या माणसांना लय म्हणलं मोठी माणसं मोठी माणसं म्हणून बोलत असती, आणि म्हणलं आम्ही काय येऊन तुझ्या, तसं बी तुम्ही स्वतःच स्वतः हुशार येतं, स्वतःच शहाणं येतं, आम्ही काय बोलायचं तुम्हाला. पण तुझ्या माहेरात आल्यावर तुझ्या नवऱ्याला हानमार झाली ही तू कितीपर्यंत योग्य आहे? ही म्हणजे चुकीचंच घडलं ना.
नवऱ्याला मारताना तू काय करत होती? तर ती म्हणती मी अडवत होती, आमकं करत होती. मग आता ती त्यांची त्यांनाच माहिती. आणि ह्यो म्हणतोय की नाही, आमच्या नवरा बायकोचं भांडणं होतं आणि त्यांनी मला काय हाणायचं, असं ह्याचं म्हणणं आहे. आता त्या भांडणाचं कारण म्हणजे नवरा बायकोचं भांडण होतं भाऊ बहिणीनं. आणि काल मी व्हिडिओ टाकला नाही, तर आता काल मला एक जणीने कमेंट केली, एक कोण बाया आहे साडीवाली, नीता का कांबळे का काय असंच काय तिचं आडनाव आहे, आडनाव कुणास ठाव बाई. तर ती काय म्हणी की तुला गरज नाही, म्हणजे मला तुला गरज नाही व्हिडिओ काढायची, ती त्यांचे ते दाखवतील त्यांचं ती. तर बाई ती माझी बहीण भावंड आहे, तर तिला मला सांगावंसं वाटतंय भाऊ बहिणीनं, ती माझी बहीण भावंड आहे तर ती मी ठरवीन त्यांचं व्हिडिओ काढायचं का नाही काढायचं. तू कोण मला सांगणार आहे? त्या अशा दोन चार चमचा गिरी करायचे बायका आहेत, विनाकारण डोकं खायचं काम करतात भाऊ बहिणीनं. मी ठरवन ना त्यांचा व्हिडिओ काढायचा का नाही काढायचा ती. हा, ही कोण सांगणार मला? काय बाय आहे तर डोकं खायचं काम करते ते. आणि मला म्हणती तू तर जाणार नाही, पण आई वारल्यापासून तर म्हणली हिला लय आनंद झालाय. तर मला आनंद होऊ दे, दुःख होऊ दे, तू कशाला माझ्या आनंदाचं दुःखाचं टेन्शन घेती बाया राणी? हा, काय मेंटल बायका आहे तर भावा बहिणींनो, लय डोकं खायचं काय काय बाया तर काम करते ते बाया. तिला बोलायला मायापाशी लय काय आहे, पण मी अलीकडं अलीकडं तुम्हाला माहिती आहे मी जास्त बोलत नाही कोणाला. मी बोलायचं सोडून दिलंय भावा बहिणींनो. का माहितीये का, आपल्या बी डोक्यावर नाही परिणाम करून घ्यायचा आणि पुढच्या माणसावर आपण लक्ष पण नाही द्यायचं, असं ठरवलंय मी. हा, आणि जी मला योग्य वाटेल ना ती मी बोलणार, माझ्या बुद्धीला पटल ती मी बोलणार, चालणार. मला कोण अडवणार? मला अडवायचा कोणाचाही संबंध नाही. जी मला वाटेल ती मी बोलणार. आणि माझ्या भावंडांना बोलायला मला कोण अडवणार? काय कारण येतं? मी ठरवीन ना त्यांचं नाव घ्यायचं नाही घ्यायचं. मला म्हणती योगी योगी एवढी आजारी होती तेव्हा तर नाही हिने व्हिडिओ काढला. ती माझा प्रश्न आहे, मला काढायचा नाही काढायचा, ही कोण मला सांगणार? हा, आणि कोणचा माणूस कसा जाग्यावर आणायचा ना ही मला पण चांगलं कळतं भाऊ बहिणींना. त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही कुणाची, म्या काय करायचं काय नाही ती. आता लांब नाही, मागच आहे ना, पिंकीच किती उड्या मारत होती, लय उड्या मारत होती पिंकीच. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन चेक करा किती उड्या मारत होती पिंकी ती.
पिंकीला बी समजत नाही आपला परपंचा, आपला नवरा. आणि नाही त्या टायमाला नुसता माझा नवरा आणि माझी लेकरं अशीच करत राहते. आणि टाइम आला की मग म्हणायचं या की भावाला समजून सांगा, असं करा तसं करा. आता ती ठरवून मी काय करायचं, ती भावाकडे जायचं का नाही जायचं. आता काल त्याला दवाखान्यात ही न्यायला वाटतं. आता काल त्याचं दुखत होतं, हसण्यावारी घालवून कुठल्या गोष्टी जमत नाही. आता सासरवाडीत तो प्रकार झाला, त्याचं दुखायला लागलं पोटन तीन दुखतंय वाटतं. जर जास्त कमी काय दुखाय खुपाय लागलं तर हसणं कुठं नेऊन पडायचं भावा बहिणीनं, हे कळाय पाहिजे ना माणसाला. आता आपण सांगाय गेलं की मग आपल्या जरा करत्यात ये ही, त्याच्यामुळं मी काय जास्त ही करत नाही. आणि बोलली म्हणजे माझं तोंड राहत नाही भावा बहिणीनं. मला एखाद्या टायमाला जर नाही कोणची गोष्ट पटली तर तिथं मी आहे ना बोलत असते, लय बोलत असते, असं बी आहे माझं. आता येऊ का म्हणलं काहीतरी न्याय निवाडा करल, योगीला न्याय निवाडा करायला लावली तर योगा दुखण्यानं पडली वाटतं तिथं. तिथं गेली की तिचं दुखाय चालू होत या, काय करायचं. राजूला आणला रात्री दवाखान्यात ना, राजूला जायचंय आज फोन घ्यायला नवा. पाऊस यायला लागला बघा आमच्याकडे. नवा फोन घ्यायचाय वाटतात आज राजूला. त्याचा आता जुना न्यायला फोन कोणी. मग हो काही असं कुटानं करते ती काहीतरी. गे नसता गेला सासरवाड्याला तर कशाला एवढं झालं असतं, एवढा भुरदंड बी तुम्हाला सांगते कशाला बसला असता. मोबाईल गेला, हानमार झाली त्याच्यात, दुखण्यात ही दुख ती दुख दुखायला लागलं. ज्या वेळेस माणसाला सांगल त्यावेळेस समजत नाही, पण ज्या वेळेस वेळ निघून जाईल तेव्हा समजतंय बघा. खरंच नसतं मी असं केलं तर बरं झालं असतं असं वाटतं मग माणसाला. जम्पर आता आमच्या इथल्या जत्रा चालू झाल्यात ना, जम्पर तर शिवच वाटणार बरं का भावा बहिणींनो, मला खरं म्हणलं तर. बळच बसली मशनी, गोळी खाल्ली व मी आता. रात्री तर जेवली नाही काय नाही, पुरी लय वाढ उठवत होत्या मला जेवायला. ती ही आबाळ आलं ना की थोडासा प्रॉब्लेम दुखण्याचा वाढतो ना.
आता दुखण्याचं सांगायची बी चोरी आहे. काय बायका आपल्या टपूनच असल्या त्या काहीतरी म्हणायला, त्याच्यामुळं दुखण्याचं सांगायची बी चोरी वाटते, सांगावं का नाही. चला भावा बहिणींनो, शिवते हळूहळू जंपर. आंघोळ पण करायची अजून. पाणी लावलंय मी गरम, म्हणलं जरा गरम पाणी हे केल्यावर ना बरं वाटेल गरम पाण्याने. त्यात पाऊस चालू झालाय बघा. ह्या पावसाला एक काय दमच नाही. आमच्याकडे सारखा पाऊस चालू. हळूहळू जसं होईल तसं शिवते जम्पर. माहेरला जायचं होतं बरं का मला, पण आता सध्या तर काय तुमच्या काय म्हणतात पुरी जात्यात शाळेत, आणि विषय असा आहे की तुमचं दाजी जात्यात कामाला, मग इथं घरी पण माणूस लागतं, त्याच्यामुळं मग जाऊ शकत नाही मी कुठं. आपल्या पायात हाय बीडी भावा बहिणीनं, असं म्हणजे नाही जाऊ शकत लगेच मी कुठं. हाय आता त्यो बी बरा आहे, आली त्याची बायको बी आली. त्यो मस्त म्हणला नाही यायचं नाही, पण आता शेवट किती केलं तरी नवरा बायको आहे तर आपण होतो परत वाईट आणि ती होत्यात गोड, त्यापेक्षा नाही कोणाला बोलल्यालंच बरं आहे. राजूला पिंकाला त्यांचं संसार आहे, त्यांचं भलं वाईट काय आहे ते त्यांचे त्यांना कळालं पाहिजे. कवर लोकांनी सांगण्यात त्यांचं हे करतात, त्यांचा संसार लोकांच्या सांगण्यावरनच चालायचा म्हणल्यावर कसं व्हायचं भाऊ बहिणींना तुम्हीच सांगा. जरा स्वतःच्या पण बुद्धीवर ताण टाकून करायला पाहिजे ना.
चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.